संघ म्हणजे काय? संघ म्हणजे संघटन किंवा समुदाय. संपूर्ण बौद्ध जगामध्ये भिक्षू आणि भिक्षुणींच्या मठवासी समुदायांचा संदर्भ देते. संघाने शतकानुशतके बौद्ध ग्रंथ सुरक्षित ठेवले आहेत आणि बौद्ध तत्त्वज्ञानाचा अर्थ लावला आहे आणि शिकवले आहेत. चांगले बौद्ध जीवन कसे जगावे यासाठी संघाने प्रेरणा व मार्गदर्शनही केले आहे. तीन रत्न. असे मानले जाते की बुद्धाच्या आयुष्याचा शेवट जवळ आल्याने उत्तराधिकारी नाव दिले नाही. ते स्वतःला नेता मानत नव्हते, तर विश्वाचे सत्य समजून घेतलेला कोणीतरी होते. त्यांनी आपल्या अनुयायांनी जगावे कसे सुचवले. धम्म, जे या सत्याबद्दल त्याची शिकवण आहे. म्हणून संघ, भिक्षू आणि भिक्षुणींचा समुदाय धम्मानुसार जगण्यासाठी एकमेकांना आधार देण्यासाठी तयार केले गेले. बौद्धांकडे तीन दागिने आहेत, ज्याला त्रिरत्न किंवा तीन शरण. हे आहे बुद्ध स्वतः, एक आदर्श आणि प्रेरणा म्हणून. धम्म, बुद्धाची शिकवण. संघ, भिक्षू आणि भिक्षुणींचा समुदाय. धम्मपद 360 ते 9 या श्लोकांमध्ये भिक्खूंचे जीवन जगण्याचे नियम आहेत, जसे की संयम दाखवणे आणि धम्मानुसार जगणे. असेही सूचित करतात की भिक्खू समाधान, स्वातंत्र्य आणि आनंद जगतात. श्लोक 368. भिक्षू आणि भिक्षुणी. संघ सामान्यतः भिक्षू आणि भिक्षुणींच्या आदेशांचा संदर्भ देतो, ज्यांनी संपूर्णपणे धम्मावर लक्ष केंद्रित करणारे जीवन निवडले आहे. ते ज्या भिक्षू किंवा भिक्षुणींमध्ये सामील होतात त्यांच्या क्रमानुसार ते जगतात. या नियमांना विनय म्हणतात, म्हणजे शिस्त. भिक्षू आणि भिक्षुणी असे संबोधले जाऊ शकते. भिक्खू या शब्दाचा शाब्दिक अर्थ भिकारी आहे, कारण बुद्ध आणि त्यांच्या अनुयायांकडे काहीही नव्हते आणि त्यांनी जगाचा पूर्णपणे त्याग करून अन्न मागितले. बौद्ध समुदाय भिक्षू आणि भिक्षुणींना अन्न, वस्त्र आणि इतर गरजा देण्यात आनंदित आहेत, कारण त्यांनी धम्मासाठी स्वतःला समर्पित करण्यासाठी भौतिक संपत्ती आणि कौटुंबिक जीवनाचा त्याग केला आहे.
याचा अर्थ असा की बौद्ध भिक्खू आणि भिक्षुनीं त्यांना महत्त्वपूर्ण आध्यात्मिक मदत आणि मार्गदर्शन प्रदान करतात. कायदा समुदाय. आज बौद्ध भिक्खू आणि भिक्षुनीं ध्यान वर्ग आयोजित करून आणि सेवा देऊ शकतात किंवा समाजाला लाभदायक गोष्टी विकून उत्पन्न मिळवू शकतात. भिक्षू आणि भिक्षुनींचे आदेश कठोर आचरण नियमांचे पालन करतात, जसे की कोणतेही लैंगिक संबंध नाही, फक्त दुपारच्या आधी खाणे आणि गप्पाटप्पा टाळणे. मध्यान्ह आणि दुसऱ्या दिवसाच्या दरम्यान भिक्षू मंत्रोच्चार करतात, ध्यान करणे आणि अभ्यास. ते मठ देखील स्वच्छ आणि व्यवस्थित ठेवतात. भिक्षूंकडे फारच कमी असते, बहुतेक वेळा फक्त त्यांचा झगा आणि पट्टा, जेवणाची वाटी, कपडे दुरुस्त करण्यासाठी सुई आणि धागा आणि केस कापण्यासाठी वस्त्रा. 10 उपदेश सर्व बौद्धांनी त्याचे पालन करावे. 5 उपदेश, परंतु भिक्खू, बौद्ध भिक्षू आणि भिक्षुनी 10 उपदेशांनुसार जगतात. तसेच 5 नियमांचे पालन करणे: हत्या टाळा, चोरी टाळा, लैंगिक गैरवर्तन टाळा, खोटेपणा टाळा आणि नशा टाळा. भिक्खूंनी यापासून परावृत्त करा. दुपारनंतर खाणे, नृत्य, गाणे आणि संगीत, वैयक्तिक सजावट, आलिशान बेड किंवा खुर्च्या, पैसे, सोने किंवा चांदी असणे. मठांचे आदेश आणि व्यापक बौद्ध समुदाय घनिष्ठपणे जोडलेले आहेत. बौद्ध धर्म हा केवळ भिक्षू आणि भिक्षुणींसाठी नसून संपूर्ण समाजासाठी आहे. कायदा संकलनचे वर्णन करते. गैरनियमित बौद्ध समुदायाचे सदस्य. भिक्खू दररोज सामान्य समाजाकडून शिस्तबद्ध पद्धतीने अन्न घेतात. सणांच्या वेळी सामान्य समुदाय मठ आणि मंदिराला देणगी देतात, अन्न आणि नवीन वस्त्रे देतात आणि साफसफाई किंवा बांधकाम कामात मदत करतात. अग्रगण्य ध्यान, जप आणि उपासना आणि अर्पण वर्गांद्वारे भिक्खू सामान्य समुदायाला त्यांच्या आध्यात्मिक समजामध्ये समर्थन देतात.